डोंबिवलीमधील निळजे गावामध्ये आगरी कोळी भूमिपुत्र महासंघाची सभा पार पडली. या सभेमध्ये आगरी कोळी समाजाचे नेते आणि माजी नगरसेवक संतोष केणे यांनी समाजावर झालेल्या अन्यायाचा पाढा वाचून दाखवला. सभेला हजारो आगरी कोळी समाजाचे नागरिक उपस्थित होते.
यावेळी मुंबई लोकसभेतील उमेदवार संजय दीना पाटील आणि कल्याण लोकसभेतील उमेदवार बाबाजी पाटील यांना जाहीर पाठिंबा देण्यात आला. मात्र भिवंडी लोकसभेत दोन्ही उमेदवार आगरी समाजाचे असल्यानं तेथील जनताच निर्णय घेईल आणि तो आम्हाला मान्य असेल, असं आगरी कोळी भूमिपुत्र महासंघाचे अध्यक्ष भारद्वाज चौधरी यांनी सांगितलंय.
आहे महासंघाची?
कल्याण मतदारसंघामध्ये आमच्या आगरी समाजाचं प्रतिनिधित्व म्हणून बाबाजी पाटील यांना उमेदवारी जी मिळाली आहे, त्या बाबाजी पाटलांचा प्रचार आणि प्रसार आम्ही करणार आहोत. आगरी कोळी भूमिपुत्र महासंघ त्यांना जाहीर पाठिंबा देतोय. भिवंडी मतदारसंघामध्ये आगरी समाजाचे दोन उमेदवार प्रबळ पक्षांनी दिले असल्यामुळे आम्ही तिथला निर्णय तेथील आमच्या समाज बांधवांवर सोडला आहे. जो उमेदवार निवडून येईल समाजाचा, तो समाज बांधव म्हणून आम्ही तो निर्णय स्वीकारणार आहोत. संजय दीना पाटील यांना जी उमेदवारी मिळाली आहे मुंबईमधून, त्यांना आम्ही इथून जाहीर पाठिंबा जाहीर करतोय आणि त्यांचा प्रचार आणि प्रसार आम्ही करणार आहोत.
आपलं नाव आणि पद सांगा.
मी ॲडव्होकेट भारद्वाज चौधरी, आगरी कोळी भूमिपुत्र महासंघाचा मी अध्यक्ष आहे.
N T V news Marathi, Dombivli, Thane.